शिवाजीराव पाटील भर पावसात विरोधकांवर बरसले. प्रचार रॅलीमध्ये तरुणाईचा लक्षणीय सहभाग. आजरा भागातील किनी परिसरात शिवाजीराव पाटील यांची सैनिक तरुणाईने प्रचार रॅली काढली. यानंतर झालेल्या सभेवेळी अचानक पावसानं हजेरी लावली. त्यावेळी भर पावसात शिवाजीराव पाटील विरोधकांवर बरसले. कोणतेही संविधानिक पद नसताना चंदगड मतदारसंघाच्या विकासासाठी केलेली कामे आणि सातत्यानं लोकांमध्ये राहून घेतलेलं कष्ट याचा दाखला दिला. तरी देखील होत असलेल्या टीकेवरून विरोधकांवर हल्लाबोल केला. तसेच यावेळी झालेल्या वरुण राजाच्या आगमनाला शुभसंकेत मानून आपण पुढे वाटचाल करतोय. पावसात भिजलं की सभा पण गाजते आणि विजय पण निश्चित होतो, त्यामुळे कुणीही मागे बघायची गरज नाही. विजय पक्का असून गुलाल आपलाच आहे, असा विश्वास शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी अशोक चराटी, जयवंत सुतार, अनिरुद्ध केसरकर यांच्यासह कार्यकर्ते, सैनिक, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. Anveshan live news bureau chief Tatoba Gawda.